शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. यूट्यूब दादा, एक मला प्रश्न विचारायचा आहे. आज पंधरा ते वीस दिवस झाले मी गावाला गेलेले, तेव्हापासून माझा चॅनल पूर्ण बंद व्हायला लागलाय. माझे व्हिडिओ जात सुद्धा नाही. माझी काय चूक आहे त्याच्यामध्ये सांग पाहू मला लवकर लवकर. मम्मा बसली का मला, किटू बसली आराम करायला. हे बघा माझं काम आहे. आम्ही सुद्धा प्रयत्न करतोय, आम्ही सुद्धा व्हिडिओ काढतो. आम्हाला पण वाटतं की आमचे पण व्हिडिओ व्हायरल होते. आमची काय चूक आहे? लोकांसारखे व्हिडिओ आम्ही काढत नाही म्हणून आमचे व्हिडिओ व्हायरल होत नाही. हां, मी माझं काम करून सुद्धा एवढं सारं का सारं काम करते, रात्रंदिवस मी काम करते, कामाला बसते, बाहेर कामाला जाते आणि वेळात वेळ काढून मी माझे व्हिडिओ सर्व पूर्ण करते. रात्री दीड दीड वाजेपर्यंत मी बसते, तरीसुद्धा आमचे व्हिडिओ व्हायरल का नाही होत ते आम्हाला प्लीज पत्र लिहून सांग. आधीच सांगते, लवकर लवकर सांगा बाबू, सांग ना रे, सांग मिठू, सांग लवकर, सांग लवकर, सांग सांग लवकर. ए तू दादा, आमचे व्हिडिओ व्हायरल का नाही होत? आणि जे व्हिडिओ टाकलेले ते सुद्धा बंद होतात. कारण काय? मम्माला कानातले घ्यायचे, मम्माला कानातले घ्यायचे. मिठू कानातले तू तो नको तोडूस, तो नको तोडूस. चला बाय बाय टाटा, कामाला जायचंय आता. आता घरी आहे. हे बघा माझी आई आहे, बसले शांतपणे. आता नाही दुखत ना खुपत ना काय होत. हां, आता कशी बसली बघ शांत शांत. नाही तर हे दुखतंय ते दुखतंय, पाय कंबर दुखते, पाठ दुखते. आणि आता कशी बसली देवासाठी जाऊन. बघितलं आई कशी बसली? हा बाबू, आई बसली ना. चला बाय बाय टाटा. कामाला बसले, जाते आता कामाला जायचे. मम्मा कामाला जायचे बाबूच्या. ना नाही लढ नाही लढ. खरं खरं कधी कधी वाटतं या मुक्या जनावरांना किती समजतं ना. बघा, दुखणं खुपणं आता माहिती पडलं. मोक्ष एका ठिकाणीच भेटतो तो. शांतता, बोलणं नाही, चालणं नाही. कोण उठ नको बसायला, कोण बोल बस नको बोलायला. एक ठिकाणी फक्त मोक्षदान भेटतो. ना आजाराची किटकिट ना कामाची किटकिट. जिवंत माणूस असतो तेव्हा हे करायचंय ते पाहिजे, माझ्या पोरांसाठी हे करायचंय, माझ्या पोरांसाठी ते करायचंय.
आहे ना, अशी बोलते ना मम्मा. आई आईची तळमळ असते की माझ्या पोरांसाठी हे करायचंय, माझ्या पोरांसाठी ते करायचंय, आणि आज गेली. आता काय करणार कोणासाठी? चला बाय बाय टाटा. सिटी हे पिल्लू.